नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ घेऊन आला आहे, ती म्हणजे तुमच्या घरातील किंवा गावातील किंवा शहरातील समजा लाईट गेली तर तुम्ही सर्वप्रथम कॉल करणार करता लाईनमॅनला. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तक्रार केल्यास तुमची लाईट ही 4 तासाच्या आत सुरू होऊ शकते. लाईनमॅनला कॉल केल्यानंतर तो तुम्हाला टाळाटाळीचे उत्तर देतो किंवा जर तो अवेलेबल नसेल तर तुमची लाईट ही रात्रभरसुद्धा बंद राहू शकते. परंतु तुम्ही जर याप्रमाणे तक्रार केल्यास तुमची लाईट ही 4 तासाच्या आत सुरू होणे हे कंपल्सरी असते. तर ती तक्रार कशी करावी, कुठे करावी आणि कशाप्रकारे करावी तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही स्वतः घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून ती तक्रार करू शकता. ती तक्रार कशी करायची ते आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तरी तुम्ही कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती समजणार आहे. तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया कशा प्रकारे तुम्ही लाईट गेल्यानंतर तक्रार करू शकता.
सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गुगल ब्राउझरमध्ये जा आणि टाईप करा www.mahadiscom.in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही ही महाराष्ट्र राज्यात जे काही वीज वितरण कंपनी आहे MSEDCL या वेबसाईटची याची ही अधिकृत वेबसाईट आहे. इथे तुम्ही गेल्यानंतर तुमचा कन्झ्युमर सर्व्हिसमध्ये जाऊन रजिस्टर पॉवर फेल्युअर असा पर्याय निवडा. हा पर्याय निवडल्यानंतर तुम्ही समोरचा ऑप्शन तुम्हाला शो होईल.
आता तुमचा कन्झ्युमर नंबर जो वीज बिलावर दिला असतो, तुमचा जे काही कन्झ्युमर नंबर असतो तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर भरा, जो काही तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्या बिलात तो भरा आणि समस्या निवडा. उदाहरणार्थ त्यामध्ये दिलेल्या राहील त्यानुसार तुम्हाला कोणती समस्या आहे, तुमचा लाईन कशा प्रकारे पॉवर फेल्युअर झाला आहे किंवा काय झाला आहे, फेज गेला आहे, ते तुम्ही तिथे निवडू शकता. त्यानंतर सबमिट केल्यावर तुमची तक्रार नोंदवली जाईल आणि तुम्हाला एक कंप्लेंट नंबरसुद्धा SMSद्वारे मिळेल. तो कंप्लेंट नंबर बरोबर ठेवा, ज्याद्वारे तुम्ही तुमचा स्टेटस हा तपासू शकता त्या कंप्लेंट नंबरद्वारे. त्यासाठी तो कंप्लेंट नंबर बरोबर ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही हेच सेम काम महावितरण या ॲपमधूनही करू शकता. ते गुगल प्ले स्टोअर की ॲप किंवा ॲप स्टोअरवर तुम्हाला मोफत उपलब्ध आहे हे ॲप. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून त्यानंतर लॉग इन करा आणि रजिस्टर कंप्लेंटवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही हेच काम सेम या ॲपच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकते. आता आपण बघणार आहोत जे महत्त्वाचं म्हणजेच सगळ्यात सोपा पर्याय, तुम्ही कॉलद्वारे जे काही टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे त्या टोल फ्री नंबरद्वारे कशी आपण तक्रार करू शकतो ते आता तुम्हाला समोर मी सांगणार आहे. आता मी जे दोन पर्याय सांगितले, जर तुमच्याकडे त्यासाठी इंटरनेट लागते, इंटरनेट नसेल तुमच्याकडे तर तुम्ही थेट महावितरणचे टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. इथे सर्वात पहिला नंबर आहे जो काही 1912, हा सर्व राज्याभरसाठी वापरला जातो आणि हा शॉर्ट नंबर आहे, म्हणजे हा टोल फ्री नंबर आहे. त्यानंतर दुसरा दिलेला आहे 1800 212
3435 हा एक नंबर दिलेला आहे. त्यानंतर 18002333435 या तीन नंबरपैकी तुम्ही कोणत्याही नंबरवर जरी कॉल केला, आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी हे नंबर देण्यात आलेले आहे. तर तुम्ही अशा प्रकारे या नंबरपैकी एका नंबरवरती कॉल केल्यानंतर तुमची तक्रार ही घेतल्या जाईल. या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला एक ॲटोमॅटिक मेनू मिळेल. तिथे तुम्हाला एक ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे कस्टमर केअरसोबत तुम्हाला अगोदर बोलण्यावर जे काही ॲटोमॅटिक सिस्टम चालू असते त्यामध्ये तुम्हाला पॉवर फेल्युअर कंप्लेंट हा पर्याय निवडायचा. त्यानंतर तुमचा कॉल हा फॉरवर्ड होईल कस्टमर एक्झिक्युटिव्ह संग, ते तुम्हाला तुमची समस्या ऐकून घेतील. त्यानंतर तुमचा कन्झ्युमर नंबर तुम्हाला त्यांना सांगावा लागेल आणि तुमची तक्रार ही लगेच नोंदवली जाईल. म्हणजे तुम्हाला हे सर्व प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर, तक्रार नोंदवल्यानंतर तुम्हाला एक SMS येईल, तुमची तक्रार ऐकून घेतलं जाईल आणि तुम्हाला जे काही प्रश्न असेल तुम्ही त्यांना विचारू शकता की आमची लाईन किती तासात येईल, आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, तर ते तुम्हाला सांगतील आणि तुमचं जे काही एरिया असेल त्यांना ती कंप्लेंट ते फॉरवर्ड करतील. आणि तुम्ही कॉल केल्यानंतर ते येणार नाही, परंतु त्यांचा जर कॉल गेला तर त्यांना ते जो काही कंप्लेंट असेल ते त्यांना सॉल्व्ह करावीच लागेल. तेवढा जे काही त्याचे टायमिंग दिलेला आहे. समजा तुमचा वैयक्तिक घराची लाईन गेली, समजा मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे, माझ्या घरची लाईन गेल्यानंतर मी त्यांना अशा प्रकारे टोल फ्री नंबरद्वारे मी त्यांना कंप्लेंट केलेली होती, तर त्यांनी मला सांगितले होते की 4 तासाच्या आत तुमची ही लाईट येऊन जाईल. आता माझा एरिया हा थोडा सिटी एरियामध्ये येत असल्यामुळे माझ्यासाठी तो क्रायटेरिया असेल, परंतु तो एकदम जर तुम्ही ग्रामीण भागात असाल त्यासाठी थोडासा वेगळा क्रायटेरिया असते, म्हणजे थोडी जास्त तास तुम्हाला लागू शकतो. परंतु तुम्ही सिटी एरियात असाल किंवा सिटीच्या लगत असाल तर तुमच्या 4 तासाच्या आत लाईट येणे ही कंपल्सरी आहे. जर 4 तासाच्या आतसुद्धा लाईट आली नाही तर तुम्ही काय करा, तर तुम्हाला आणखी त्यांना एक कॉल करायचा आहे. त्यानंतर ते तुमचं कंप्लेंट तुमची ऑलरेडी रजिस्टर राहील, परंतु तुमची जर लाईट सुरू न झाल्यास तुमची ते कंप्लेंट इमर्जन्सीमध्ये टाकल्या जाईल, म्हणजे त्यानंतर तर तुमची लाईट येणे हे आवश्यकच आहे. अशा प्रकारे मी त्यांना रिक्वेश्चन केलेला होता, त्यानंतर मला हेच त्यांचं ॲन्सर मिळालं आणि माझी लाईटसुद्धा सुरू झाली. त्याप्रकारे तुम्ही जर अशा प्रकारे कंप्लीट केले म्हणजे तक्रार केल्यास तुमची लाईट ही सुरू होणारच आहे. अगोदरचे मी जे 2 पर्याय सांगले त्यापैकी हा एक जो तिसरा पर्याय आहे हा उत्तम आहे. यासाठी तुम्ही डायरेक्ट कस्टमर एक्झिक्युटिव्हशी जे काही असतात डायरेक्ट कॉलवर बोलू शकता आणि तुमची तक्रार ही नोंदवल्या जाऊ शकते आणि त्याद्वारे तुमची तक्रार लवकर रिस्पॉन्स केल्या जाते. त्यामध्ये तुम्ही जर ऑनलाईन केली किंवा ॲपवर केली तर त्यासाठी थोडा टाईम लागू शकतो, परंतु टोल फ्री नंबरद्वारे तुम्ही जर तक्रार केल्यास तुमचा जे कंप्लीट असते ते लवकर रिसॉल्व केलं जाईल. त्यामुळे तुम्ही या माध्यमातून आपली कंप्लेंट रजिस्टर करा आणि निश्चिंत राहा. तुम्हाला आता यासाठी कोणत्याही लाईनमॅनला 10 वेळा कॉल करण्याची किंवा ऑफिसच्या चकरा मारण्याची गरज भासणार नाही. अशा प्रकारे ऑनलाईन तुम्ही टोल फ्री नंबरद्वारे किंवा वेबसाईटच्या माध्यमातून किंवा ॲपच्या माध्यमातून तक्रार केल्यास तुमचं जे काही प्रॉब्लेम असेल तो तुमचा सॉल्व्ह केला जाईल विदिन जे काही टाईम फ्रेम असेल त्याच्या आत. अगोदर असे व्हायचे की समजा आपली वैयक्तिक एका घराची लाईन गेल्यास समजा रात्री जर लाईन गेली तुमची तर तुम्हाला रात्रभर अंधारात राहावे लागत होते, परंतु आता तसे होणार नाही. तुमची रात्रीसुद्धा लाईन गेल्यास तुम्ही ऑनलाईन या टोल फ्री नंबरवर कॉल केले तर तुमचा प्रॉब्लेम हा रात्रीसुद्धा सॉल्व्ह करणे त्यांना कंपल्सरी असतेच. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन माहितीचे अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.